आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सर्वसामान्य नागरिकांचा महिन्याचा शिधा म्हणजे स्वस्त धान्य दुकानावर मिळणारे गहू, तांदूळ हे धान्य आता मोफत मिळत असल्याने त्याचा सर्वच लाभार्थी लाभ घेत आहेत. त्यामुळे या बुक्स धान्य वितरणाला आळा बसावा यासाठी पुरवठा विभागाने ई के वाय सी update करण्याची मोहीम युद्ध पातळीवर हाती घेतली आहे. केंद्र सरकारने शिधापत्रिकेवर वितरित केल्या जाणाऱ्या धान्य वितरणाच्या लाभार्थ्यांची माहिती अद्ययावत करण्यासाठी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने गावातील स्वस्त धान्य दुकानात लाभार्थींची ही ई के वाय सी करण्याची मोहीम राबविण्यात येत आहे. खमताणे येथील दवंडी देऊन तसेच गावात नोटीस लावून तसेच सोशल मीडियावरून संदेश देत ई के वाय सी करण्यासंदर्भात नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे. त्यानुसार स्वस्त धान्य दुकानात हे कामकाज सुरू झाले आहे. गेल्या पंधरा दिवसात साठ टक्केपेक्षा जास्त लाभार्थींचे ई के वाय सी पूर्ण झाले. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या काळातील मोहीम थंडावली होती. निवडणुकांची धामधूम संपल्यानंतर आता पुन्हा ही मोहीम राबविण्यात येत आहे. शिधापत्रिकेत नाव असलेल्या कुटुंबातील सदस्यांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण न केल्यास संबंधितांना धान्य वितरणाचा लाभ मिळणार नाही, असे धान्य पुरवठा विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. शिधापत्रिकेत नावे असलेल्या प्रत्येक लाभार्थींनी आपल्या क्षेत्रातील स्वस्त धान्य दुकानात जाऊन तेथे उपलब्ध करून दिलेल्या ई पास डिजिटल यंत्रामध्ये आधार क्रमांक सीडिंग करून घ्यायचा आहे. अवघ्या काही सेकंदाची प्रक्रिया असूनही ई के वाय सी पूर्ण झाल्यावरच लाभार्थींना धान्य वितरणाचा लाभ मिळेल. स्थलांतरित कुटुंबांना ते वास्तव्य करीत असलेल्या क्षेत्रातील स्वस्त धान्य दुकानात जाऊनही प्रक्रिया करता येईल. त्यामुळे सर्व शिधापत्रिकाधारकांना ई के वाय सी करून घ्यावी. जिल्हाभरात स्वस्त धान्य दुकानांमध्ये ई के वाय सीचे कामे करण्यात येत आहेत. या कामांना लाभार्थ्यांनी प्रतिसाद दिला. या प्रणालीमुळे धान्य वितरण करताना सुलभता आणि यामध्ये पारदर्शकता येणार असल्याचे संबंधित विभागाने कळविले आहे. बागलाण तालुक्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदार यांनी आपल्या दुकानाला संलग्न असलेल्या लाभार्थींची ई के वाय सी करून घ्यावी, शासनाला मदत करावी, लवकरात लवकर ई के वाय सी करून स्वस्त रेशन धान्य दुकानदारांना सहकार्य करावे, अशी प्रतिक्रिया राहुल खरे, रेशन स्वस्त धान्य दुकानदार खमताणे यांनी बागलाण वृत्तांत न्यूज चॅनलशी बोलताना दिली. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल, खमताणे.